अरे बाप. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर पिल्लू बघत आहे टीव्ही. पिल्लूची मॅगी चालू आहे मस्त. ऐक पिल्लू, इकडे तुला गोष्ट सांगायची. इकडे तुला गोष्ट सांगायची. इकडे एक गोष्ट सांगायची. इकडे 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 चल इकडे, तुला गोष्ट सांगायची. पिला, ए पिलू, हे इकडे धिंगाणा नको घालू, चल इकडे. पिलू इकडे. पप्पानी काय आणलं तुला? काय आणलं तो? वडापाव ना? खाला ना? पिल्लीच्या हाईटपेक्षा जादा आहे वो. हा आवाज येतो ना? काय काय? हा
असं असं आहे.
मँगो आहे. बस खाऊ मी. मला मला नाही, मला नाही, तुला एकटीलाच खायची. मी खाऊ का?
नाही.
अरे मला खाऊन दे ना. पप्पाला नाही? नाही, तुला एकटीलाच खायच्या. छान आहे. अजून आणू? किती आणू? दोन आणू? कोणा कोणाला? अजून अजून?
पैसे दे ना आणायला. मँगो ना पैसा. कुठे पॉकेट तुझ्या खाईन पैसा खिशात आहे तर?
नाही.
मग तुला नाही आणणार, मी एकटाच खाणार. हं? तुला नको आणू मग? मला आणू का मग? तुला नाही ना आवडत? हं? खाऊ मी? कशा खाल्लं दाखव. पैसे दे चल मला पैसे दे. मँगो आणायला पैसा. किती आणू? हं. किती वाजले? 11 वाजले ना?